शिवसेना युवा सेनेचे मिरज तालुका प्रमुख मयूर गायकवाड यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. शिवसेना युवा सेनेचे मिरज तालुका प्रमुख मयूर गायकवाड यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मिरजेतील माहेर अनाथाश्रम येथे त्यांनी त्यांच्या आईसोबत अन्नदान केले. वाढदिवसाच्या निमित्ताने माहेर अनाथ आश्रमात केलेल्या अन्नदानामुळे प्रभावित झालेल्या अनाथ आश्रमातील सदस्यांनी त्यांचे स्वागतपर गाणे गाऊन व वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन जल्लोषात स्वागत केले. शिवाय शिवसेनेच्या माध्यमातून अनेक मान्यवरांनी त्यांना भावी वाटचालीच्या सुद्धा शुभेच्छा दिल्या. यामध्ये राज्य नियोजन मंडळाचे उपाध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी फोनवरून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर महाबली व्यायाम मंडळ, सर्वोदय गणेशोत्सव मंडळ आणि संत रोहिदास गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छांचा वर्षाव केला. मयूर गायकवाड यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सामाजिक उपक्रम हाती घेत आपली सामाजिक बांधिलकी जपली.
आज दादांचा बड्डेबद्दल माहेर अनाथ आश्रममध्ये आम्ही एक टायमाचं जेवणाचं त्यांना नियोजन केलेलं आहे आणि दादांच्या असेच बड्डे आपण पुढच्या वाटचालीसाठी त्यांना मदत करू. हां, युवा सेनेकडून आपण विविध कार्यक्रम घेतलेले आहेत, त्याबद्दल दादांच्या बड्डेमुळे आपण घेत आहे.